नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत भन्नाट चवीचे भडंगचे दोन प्रकार, लसूण भडंग आणि आंबट गोड भडंग. हे दोन्हीही पदार्थ झटपट तयार होतात आणि चवही लय भारी. चला मग आपल्या या छानशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी इथे एक मोठं भांडं मी घेतलेलं आहे आणि या भांड्यात आपण चुरमुरे टाकून घेणार आहोत. भडंग तयार करत असताना तुम्ही भडंग तयार करण्यासाठी चुरमुरे किराणा दुकानामध्ये अगदी सहज मिळून जातात. आपल्याला चिवडा तयार करायचे इथे चुरमुरे वापरायचे नाहीत. तर बघा, इथे मी चुरमुरे आधीच छान चाळून घेतलेले होते. त्यामधील काही काडी कचरा असेल तो पूर्ण काढून टाकायचा आणि चुरमुरे इथे आपल्याला अजिबातही भाजायचे नाहीत. इथे मी छान दोन ते तीन तास हे चुरमुरे उन्हामध्ये ठेवलेले होते, त्यामुळे ते छान कुरकुरीत तयार झालेले आहेत. आता आपल्याला भडंग तयार करण्यासाठी एक मसाला तयार करूया, म्हणजे आपल्याला तिखट आणि आंबट गोड दोन्ही भडंगसाठी वापरता येईल. त्यासाठी एक चमचा इथे मी जिरं वापरलेलं आहे, एक चमचा धना पावडर वापरलेली आहे, धने असतील तर ते सुद्धा वापरले तर चालतील, एक चमचा बडीशोप वापरलेली आहे आणि एक चमचा गरम मसाला वापरलेला आहे. आता आपण इथे हळद तीसुद्धा एक चमचाभरच आपल्याला वापरायची आहे. फक्त इथे मी लाल तिखट आणि मीठ वापरलेलं नाही, कारण ते प्रमाण आपल्या पदार्थानुसार कमी अधिक होऊ शकतं. आता हे छान मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे. तर आता हे अशा पद्धतीनं बारीक करून आपण बाजूला ठेवून घेऊया. तर आता यातलं जेवढा आपल्याला मसाला लागणार आहे तेवढा आपण घेणार आहोत. तर हा अशा पद्धतीने आपण तयार करून घेतलेला आहे. आता इकडे एका भांड्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. इथे तेलाचं प्रमाण बघा जास्त वापरलेलं नाही. तर आता इथे एक वाटी शेंगदाणे मी तेलामध्ये छान असे लालसर रंगावर तळून घेणार आहे. शेंगदाणे छान खमंग असे आपल्याला तळून घ्यायचे आहे. बघा आता छान शेंगदाणे फुटल्या गेलेले आहेत आणि खमंग असे तळल्या गेलेले आहेत, तर ते काढून घेणार आहोत आपण. तर इथे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता कढीपत्ता टाकणार आहोत, पण कढीपत्ता टाकल्यानंतर लगेचच आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जास्तीचे तेलाचे शिंतोडे सगळीकडे उडल्या जात नाहीत आणि बरेच वेळा पूर्ण आपला आसपासचं जे शेगडी आहे ती पूर्ण तेलकट होते, तर त्यासाठी यावर लगेचच झाकण ठेवायचं. आणि छान असा कुरकुरीत मी कढीपत्ता तळून घेतलेला आहे. याचं पूर्ण मॉइश्चर या तेलामध्ये निघून जायला पाहिजे आणि छान कुरकुरीत असा हा झाला पाहिजे. बघा छान यातलं एक्स्ट्राचं जे काही तेल असेल ते मी काढून घेतलं आणि शेंगदाण्यावरच हे कढीपत्तासुद्धा टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी छान ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण इथे सालीसकट वापरलेला आहे.
आता तो सुद्धा आपल्याला छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचा आणि याचंसुद्धा जे काही मॉइश्चर असेल ते पूर्ण निघून जायला पाहिजे, म्हणजे छान कुरकुरीत व्हायला पाहिजे. त्यामुळे तुमचे चुरमुरे नरम पडणार नाहीत. बघा आता याचा छान रंग बदलला गेलेला आहे. आता हे आपण लसूण काढून घेणार आहोत. यापेक्षा जास्त असा डार्क रंगावर तळू नका. आता हा सुद्धा कढीपत्त्यावर मी काढून घेणार आहे. अशा पद्धतीने इथे तुम्ही लसूणचं प्रमाण कमी अधिक ठेवू शकता, पण जितका छान लसूण यामध्ये असेल तितका छान भडंग खायला चवीलाही छान लागतो. आता इथे सर्व लसूण काढल्यानंतर इथे मला तेल थोडं जास्त वाटत आहे, तर यातलं तेल मी थोडं कमी करणार आहे आणि नंतर आपण इथे यामध्ये मसाला टाकून घेणार आहोत. बघा तेल काढून घेतलं, पण तेलाचं टेम्परेचर अजूनही थोडं कमी होऊ देणार आहे. तेल अजूनही कडकडीत गरम होतं. तर इकडे बघा चुरमुरे एका मोठ्या टपामध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता यावर आपल्याला कढीपत्ता, शेंगदाणे, लसूण टाकून घ्यायचा आहे. तर बघा आपण आधी पूर्ण हे साहित्य यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर मग जी फोडणी तयार करणार आहोत ती यावर टाकणार आहोत. कारण आपण असंच जर ही फोडणी या कढीपत्ता आणि शेंगदाण्यावर टाकली तर पूर्ण ते त्या कढीपत्त्याला आणि शेंगदाण्याला चिटकून बसेल. त्यासाठी हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर फोडणी तयार करून घेणार आहोत. तर बघा इथे सर्व छान असं मिक्स करून झालेलं आहे. मधल्या वेळेसाठी खायला खूपच म्हणजे अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर बघा आता तेल काढून घेतलेलं आहे आणि आता तेल गरम असताना इथे बघा मी दोन चमचे एवढा मसाला भरून घेतलेला आहे पोहे खाण्याचे आणि हा मसाला आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचा. आता इथे आपण एक चमचा तिखट टाकणार आहोत. तिखट तिखट असल्यामुळे इथे एक चमचाच मी वापरणार आहे आणि आपल्याला मसाला आणि तिखट छान तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आपल्याला चुरमुऱ्यांवर टाकून घ्यायचं. इथे तेलाचा सुद्धा कमी मी वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण शेंगदाणे आणि कढीपत्त्याला थोड्याफार प्रमाणात तेल राहतंच, त्यामुळे फोडणीमध्ये तेल कमी वापरायचं. आता ही फोडणी आपल्याला या चुरमुऱ्यावर टाकून घ्यायची आहे आणि कढईमध्ये जो काही मसाला कढईला चिटकलेला असेल तर थोडे चुरमुरे त्यावर टाकून घ्यायचे आणि पूर्ण तो पुसून घ्यायचा मसाला. तर अशा पद्धतीने बघा पूर्ण मी भांड्याचा काढून घेत आहे, म्हणजे मसाला वाया जायला नको, तेलही वाया जायला नको. तर बघा आता यावर आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर मीठ आपण चवीप्रमाणे टाकायचं. तर इथे बघा मी दोन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि तयार केलेली जी फोडणी होती ती पूर्ण आपण चुरमुऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण कुठले जास्तीचे मसाले वापरलेले नाहीत. अगदी बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता अशा पद्धतीने छान एकदा मी मिक्स करून घेते, म्हणजे सगळीकडे मसाला मीठ एकसारखं लागलं गेलं पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने आपला हा झटपट लसूण भडंग तयार झालेला आहे. असा तुम्ही भेळसाठीही वापरू शकता किंवा मुलांना मधल्या भुकेसाठी सुद्धा तयार करून देऊ शकता किंवा आता संध्याकाळच्या चहाच्या वेळीसुद्धा अगदी खायला खूपच छान लागतो, इतका हा चवीला अप्रतिम असा भडंग तयार होतो. बघा तुमच्यासमोर मी टेस्ट करूनसुद्धा सांगते, तर एकदम भडंग एकच नंबर झालेला आहे. अगदी कमी साहित्यात तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हा तर आपला एक प्रकार झाला भडंगचा. आता आपण दुसराही प्रकार पाहणार आहोत. तर दुसऱ्या प्रकारामध्ये आपण चुरमुरे त्याच टपामध्ये काढून घेतलेले आहेत. तर इथे बघा आपण आता आंबट गोड चवीचा भडंग करूयात. तर बघा मघाच्या यातलं तेल जे उरलेलं होतं तेच तेल इथं वापरलेलं आहे मी. तर आता आपण एक वाटी परत शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. म्हणजे जितके छान शेंगदाणे खमंग असे तळले जातील तितकेच ते खाताना चवीलाही छान लागतात. तर बघा शेंगदाण्याचा रंग बदलल्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकला. ही सुद्धा एक सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मी. कढीपत्ता टाकल्यानंतर झाकण ठेवलं आणि छान कढीपत्ता तळून घेतलेला आहे. आता तेल मी प्रमाणात टाकल्यामुळे इथे आपल्याला तेल काढायची अजिबातही गरज नाही. तर बघा आता कढीपत्ताही छान असा तळून झालेला आहे. आता जो आपण मसाला तयार केलेला होता तो मसाला आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन चमचे आणि वर परत इथे अर्धा चमचा मसाला टाकलेला आहे, म्हणजेच अडीच चमचे मसाला इथे टाकलेला आहे. आता छान आपल्याला पूर्ण हा मसाला या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि तयार केलेली ही जी फोडणी आहे ती चुरमुऱ्यावर आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर इथे बघा ही फोडणी पूर्ण मी अशी टाकून घेते आणि आपल्याला फोडणी पूर्ण या चुरमुऱ्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि त्यानंतरच इथे आपण यामध्ये पिठी साखर, थोडी आमचूर पावडर आणि मीठ मिक्स करणार आहोत. कारण इथे जर आपण अशीच यावर ही टाकून दिले मीठ किंवा पिठी साखर तर ती त्याला चिटकून बसणार आहे. तर पूर्ण फोडणी आधी मिक्स करून घ्यायची. तर बघा ही अशा पद्धतीने मी पूर्ण मिक्स करून घेते. आणि कढीपत्ता बघा आपण छान कुरकुरीत असा तळल्यामुळे त्याचाही एक छान असा एक चव त्याची या चुरमुऱ्यांना लागते आणि त्याचा सुगंधही खूप छान येतो. तर बघा पूर्ण तळापासून छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही सुक्या खोबऱ्याचे काप आवडत असतील तर ते सुद्धा टाकू शकता. आता इथे बघा मी अर्धा चमचा एवढी आमचूर पावडर घेतलेली आहे. जास्त आंबट आवडत असेल तर थोडी निंबू पावडर वापरली तरीही चालेल. आणि आता बघा इथे मी दोन चमचे पिठी साखर घेतलेली आहे आणि इथे मीठ चवीप्रमाणे टाकलेलं आहे, म्हणजे एक चमचा मीठ टाकलेला आहे. तुम्हाला थोडं गोड आवडत असेल तर मिठाचं प्र सॉरी साखरचं प्रमाण थोडं वाढवू शकता. आणि निंबू पावडर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थोडी ती मिक्सरला फिरवून घ्यायची साखरसोबत आणि नंतर वापरायची. तर बघा आता छान पूर्ण मिक्स करून मी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा आपला हा आंबट गोड चवीचा भडंगसुद्धा तयार झालेला आहे.
तर बघा, आपले दोन्हीही भडंग तयार झालेले आहेत. किती स्वादिष्ट तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा हे नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत कमेंटमध्ये नक्की शेअर करा. अशाच भन्नाट आणि चविष्ट रेसिपी शिकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या मजेदार रेसिपीसाठी लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.